चला मॅचला होते सुरुवात. अभि गोलंदाजी ट्रॅकवर, स्ट्राईक वर जेपी आपल्याला पाहायला मिळतो, नॉन स्ट्राईक वर प्रीतम पाटील. एक ओव्हरचा सामना आहे. मॅचला होते सुरुवात. भूषण पाटील यश यांच्या मागे. सेमीफायनल चा सामना मैदानामध्ये रंगत असताना पहिला बॉल मिस टायमिंग स्ट्रोक आहे. चेंडू जातोय मिड ऑफ रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक नाही आहे. सिंगल मिळते. नमित पाटील येईल तोपर्यंत सिंगल मिळते. Jayesh Patil off the mark. पहिली धाव जयेश पाटीलच्या बॅटमधून. 5 बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे. आखूड टप्प्याचा बॉल ऑन साइडला लगवला जातोय. लॉंग ऑन रिजन मध्ये प्रीतम पाटीलच्या बॅट मधून येतोय या मॅचचा पहिला मॅक्सिमम चेंडू सीमारेषा बाहेर षटकार. टीमची धावसंख्या 7. काय अपेक्षा असेल सँडी सर? एक ओव्हरचा सामना आहे, काय म्हणाल की किती धावा या मॅच मध्ये असणं गरजेचं आहे?
येस विघ्नेश, चांगला प्रश्न आहे. विचार केला थोडासा अंधार जरूर पाहिजे, परंतु 20-22च्या दरम्यान स्कोर केला तर मॅचला अजून धमाल येईल ते अपेक्षा, कारण षटकार तर लवकर आलाय अवघ्या दुसऱ्या चेंडूवर.
कितीही धावा झाल्या तरी त्या धावा कमीच वाटतात ज्यावेळी षटकार चौकार लगवतात. प्रीतम पाटील चांगल्या रंगात आहे. स्ट्रोक लगवला जातोय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली आहे. परतावा लागेल प्रीतम पाटीलला. पहिला धक्का लागतोय गावदेवी ऐरोली संघाला आणि एक गडी बाद. टीमची धावसंख्या 7. आतापर्यंत जर पाहिलं तर 3 चेंडूचा खेळ संपलाय. 3 चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे. एक घातक फलंदाज गेल्यानंतर एक घातक फलंदाज मैदानाच्या आतमध्ये इंटर झालाय. नाव आहे निलेश गंगाराम भोईर. मागच्या मॅच मध्ये काही स्ट्रोक लगावला होता, एक षटकारने मॅच अगदी कमबॅक केलं होतं आणि या मॅच मध्ये देखील शेवटच्या 3 बॉलवर एखादा हिट अपेक्षित असेल टीम गावदेवी ऐरोली संघाला.
भूषण उत्तम पाटील नवी मुंबईचा कोहिनूर आज मैदानामध्ये खेळतोय. जय भवानी ग्रुपची स्पर्धा जिंकली, काय चांगला परफॉर्मन्स झाला आशू कुमार 11 तुर्भे टीमने. अकोटापाचा बॉलला हुक केला, चेंडू हवेत आहे, त्याखाली क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच दरम्यान एकच धाव मिळते. कॅच ड्रॉप झाली. समीर वारंगे आपल्याला पाहायला मिळाला. डाऊन the track जाण्याचा प्रयत्न केला जातोय, धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय. काय घडलंय? दोन ट्रॅक एका ट्रॅकवर आल्यानंतर होतो अपघात आणि या दोन खेळाडूमध्ये ताळमेळ खराब होतं, खराब कॉम्बिनेशन. डॉट बॉलची सांगता होतीये. टीमची धावसंख्या 8 या आकड्यावर. शेवटचा बॉल शिल्लक आहे, जी 20-22 पर्यंत मजल मारेल असं अपेक्षा केली होती, पण आता 10-12 किंवा त्या पलीकडे धावा होतील अशी अपेक्षा केली जाते टीमकडून. जयेश पाटील शेवटचा बॉल फेस करत असताना अभिनय या मॅच मध्ये देखील चांगली गोलंदाजी केली आहे. मॅचची इनर चेंडू जातोय घोषांकित क्षेत्रामध्ये, सिंगल मिळते. एक ओव्हरचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 9 या आकड्यावर आणि 10 धावांचं टार्गेट उभं केलंय या एक ओव्हरमध्ये. बघूया या ओव्हरमध्ये या 10 धावांचा पाठलाग कशा पद्धतीने पार केला जातोय. सँडी सर आमच्या सोबत आहेत, लेजेंडरी व्हॉइस आणि समालोचन क्षेत्रातील महागुरु, त्यांची देखील आपण चर्चा करूया. सँडी सर, काय पाहाल, कशा पद्धतीने या स्पर्धेचं वर्णन कराल आणि आज अनिकेत रमाकांत म्हात्रे यांचा वाढदिवस आहे, हा मोठा जल्लोष आज gothivali गावामध्ये केला जातोय, काय म्हणाले या स्पर्धेबद्दल?
नक्कीच खूप अशी सुरेख अशी स्पर्धा. एकाच दिवशी तीन उपक्रम, एक पावसाळी रबर क्रिकेटच्या स्पर्धा, त्याच्यानंतर आरोग्य शिबिर, एक दुसरा समाज उपयोगी अशी सेवा आजच्या दिवशी आणि त्याच्यानंतर आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा सन्मान, अशा तीन जबरदस्त उपक्रम राबवले जातात. त्याचं खरं कारण आहे संयमी नेतृत्व देणारं हे नेतृत्व RS गोठिवलीला लाभलेलं आहे. आणि जे म्हात्रे खरोखर जेवढं कौतुक करावं त्यांच्या सर्व सगळ्यांना तेवढं कमी असेल. आपल्या लाडक्या नेतृत्वाला दिलेलं एक सुरेख cricket असो, समाज उपयोगी ते उपक्रम असो किंवा आपल्या कार्यकर्ता सन्मान, जेवढं कौतुक असेल तेवढं कमी असेल. RS Gothivali, that is a lovely super duper असा वाढदिवसाचा एक धूमधडाक्यामध्ये सोहळा पार पडताना एक अगली वेगळी भेट आपल्या नेतृत्वाला दिलेली आहे. त्यासाठी संपूर्ण RS गोठिवलीचं मी इथे मनोरक अभिनंदन करतोय. फक्त 9 धावा झाल्यात तर विघ्नेश, 10 धावांचं माफक आव्हान. cricket हा अनिश्चितच आहे, काय काही होऊ शकतो. जी 20-25 अपेक्षा 22 होती ती फुल ठरली. षटकार आल्यानंतर असं वाटलं होतं, पण त्याच्यावर पूर्णपणे येणाऱ्या जो अभय आहे, नुकतंच आपण जय भवानी मित्रमंडळ आयोजित स्पर्धा, त्याही स्पर्धेमध्ये त्याने उत्कृष्ट एकूण रोड रेटमध्ये जे अनालिसिस केलं आणि मोठा त्या टुर्नामेंटचा किताब घेतला, त्याच्यावर भरोसा कायम सोडवला नाही आणि त्याने मात्र दिलेल्या त्या ओव्हरचं सोनं केलं. That is a सटीक गुड बॉलिंग बाय अभि.
डेफिनेटली ज्या पद्धतीने अभिने गोलंदाजी केली त्या पद्धतीने जर ऐरोली टीमकडून गोलंदाजी झाली तर नक्कीच ही मॅच बनू शकते. पण बॅटिंगसाठी सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली, नमित अशोक पाटील आणि भूषण उत्तम पाटील, जे सर्वोत्तम सलामी वीर म्हणून पाहिलं जातं की डावखुर आणि उजव्या हाताची ज्यावेळेस सलामीची जोडी येते त्यावेळेस फलंदाजी क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमला थोडीशी तारांबळ उडते, त्यांना थोडंसं फिल्डिंगमध्ये बदल करावा लागतो. सर नमित पाटील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते आणि गोलंदाजी ट्रॅकवर गौरव शिंदे हा वेगवान गोलंदाज आहे. एक षटक म्हणजे 6 बॉल आणि 6 बॉलमध्ये 10 धावा करायचे. मॅच मध्ये काही येऊ शकतं, ज्याप्रमाणे सँडी सरांनी उल्लेख केला होता की 22 धावा देखील होतात, 26 धावा देखील होतात आणि कधी कधी 10 धावा देखील डिफेंड होताना आम्ही पाहिल्यात. मॅच ऑन आहे, दोन्ही टीमसाठी संधी आहे. पहिला बॉल या षटकातील, पहिलाच बॉल पंच केलाय आणि पहिल्याच बॉलवर लॉंग ऑन रिजन मध्ये नमित अशोक पाटीलच्या बॅटमधून येतोय एक दमदार आणि धमाकेदार हाय अँड हँडसम षटकार. पहिल्याच बॉलवर 6 धावा म्हणजे उर्वरित 5 मध्ये 4 करायचे. सामना सोपा झालाय. पहिल्याच बॉलवर अटॅक केला जातोय की कुठलीही संधी प्रतिस्पर्धी संघाला देऊ नये यासाठी हा माइंडसेट नमित पाटीलचा पाहायला मिळतोय. दुसऱ्या बॉलवर टॉप एज लागला, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या खाली आहे, स्वतः गौरव येईल. कॅच कॅरी झाली आहे, खूप चांगला झेल पकडला जातोय करणच्या माध्यमातून. कहाणी में ट्विस्ट. मॅच अजूनही ऑन आहे, मॅच अजूनही बनवू शकते आणि या मॅच मध्ये आता इक्वेशन जाऊन पोहोचले की 4 बॉल मध्ये 4 धावा करायची आहेत. सँडी सर काय म्हणाल?
नक्कीच विकेट अतिशय क्रुशल मुवमेंटला घेतलेले आहे. tennis ते आयोजक अजून आम्हाला आठवतं, श्रीकृष्ण मित्रमंडळ आयोजित, त्यामध्ये ओळीने 10 चेंडू जो बॉलर निर्धाव टाकू शकतो तो निश्चित 4 मध्ये 4 धावा डिफेंड करण्याची क्षमता राखू शकतो. विघ्नेश.
डेफिनेटली या मॅचमध्ये काय येऊ शकतं, 4 बॉलमध्ये 4 धावा डिफेंड होऊ शकतील, मॅच बनू शकते. त्यामुळे चान्सेस दोन्ही टीमला आहे आणि जोपर्यंत जिंकण्याचे सर्व पर्याय बंद होत नाही तोपर्यंत हार मानायची नाही. cricket हा असा खेळ आहे की तुम्ही इम्पॉसिबल गोष्टी देखील पॉसिबल करू शकता. त्यामुळेच तुमचा माइंडसेट फार महत्वाचा आहे. राहुल कांबळे न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय. आता 4 मध्ये 4 करायचे आहेत. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे. खराब चेंडू, खराब चेंडू, अंपायरचा इशारा येतोय नो बॉल. अशा चुका तुम्हाला विजयापर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. अशा चुकामध्ये तुम्ही फक्त पराजय होऊ शकाल. अंपायरचा इशारा येतोय रिव्ह्यू हाईटसाठी. अंपायरचा कॉल आहे, अंपायरचा व्हाईट बॉलचा इशारा आहे आणि नो बॉलसाठी बॅटिंग टीमने रिव्ह्यू घेतलाय. नो बॉल आहे, नो बॉल आणि बॅटिंगचा रिव्ह्यू सक्सेसफुल झालाय. म्हणजेच फ्री हिट एक धाव आणि पुढचा बॉल फ्री हिट मिळेल. म्हणजेच 4 मध्ये 3 करायचे आहेत. राहुल कांबळे यंगस्टर युवा खेळाडू आहे. चूक केली आहे गौरव शिंदेने. फुलंदांचा चेंडू आहे, चेंडू जातो एक बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये, सिंगल मिळते एका धावाने. टीमची धावसंख्या आता 3 मध्ये 2 करायचे. 3 चेंडू 2 धावा, 2 धावा 3 चेंडू. एखादा डॉट बॉल मॅचचं इक्वेशन बदलेल, एखादा मोठा फटका विजयाच्या दिशेने घेऊन जाईल. अनेक चान्सेस आहेत या मॅच मध्ये. 3 बॉलचा खेळ बाकी आहे. टॉप आहे, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक तिकडे आहे का? येस, क्षेत्ररक्षक आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जाईल आणि काय घडलाय? 2 धावा complete. Ashu Kumar 11 Turbhe team goes to final. Final मध्ये प्रवेश केलाय. सलग 2 स्पर्धेमध्ये फायनल मध्ये जाण्याचा कारनामा केलाय आशू कुमार 11 तुर्भे टीम. चला कॅप्टन प्लीज या, टॉस केला जाईल आणि टॉस आपण करणार आहोत.